राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलेच शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पूर्वसूचना दिलेल्यांना पीक विमा योजनेतून भरपाईचे प्रयत्न, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता मोठ्या प्रमाणावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीन खरेदीला पुन्हा एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ, केंद्रीय कृषी मंत्रालयाचे पणन महासंघाला पत्र. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये बारदाण्याअभावी ठप्प झालेली सोयाबीन खरेदीची मुदत बार बारा जानेवारी रोजी संपली असली तरी पुन्हा एकदा केंद्र सरकारने एकतीस जानेवारीपर्यंत खरेदीस मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री बजेटमध्ये पीएम किसान सन्मान निधी वाढवणार का, शेतकऱ्यांना आशा. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी सादर होणार आहे. त्यासाठीची जोरदार तयारी सुरू आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन या पीएम किसान योजनेला बूस्टर डोस देण्याच्या तयारीमध्ये असल्याचे सांग सध्या सांगण्यात येत आहे. त्यानुसार आता पीएम किसान सन्मान निधीमध्ये वाढ होणार का असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी अनुदानासाठी ई केवायसी करून घ्या, शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना आठ हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम मिळत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ घेण्याकरिता ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केले तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे.
तुरीचा दर सहा हजार ते सात हजार आठशे रुपयांनी कोसळला. सोयाबीन तीन हजार सातशे ते चार हजार शंभर रुपयापर्यंत आले. शेतमालाच्या दरामध्ये घसरण, शेतकऱ्यांची निराशा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीन, तूर, कापूस असा कोणताही शेतमाल बाजारामध्ये विक्रीसाठी आला की त्याचे दर कोसळतात. गत दीड ते दोन महिन्यांपूर्वी तुरीला दहा हजार पाचशे रुपयापर्यंत भाव होते. मात्र तीन चार दिवसांमध्ये तुरीचा दर सहा हजार ते सात हजार आठशे रुपयापर्यंत घसरला आहे. तुरीचा हंगाम सुरू झाला असून शेतकऱ्यांच्या घरामध्ये तूर येण्यास सुरुवात होताच दरामध्ये झपाट्याने घसरण झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची चिंता वाढली असल्याचे पाहायला मिळत आहे. खतासाठी लिंकिंग सक्ती केल्यास कारवाई, कृषी विभागाचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर खताच्या लिंकिंग बाबत शेतकऱ्यांनी पुढे येण्याची गरज आहे. कृषी सेवा केंद्रातून मुख्य खताबरोबर महागडी खते शेतकऱ्यांना खरेदी करण्याबाबत लिंकिंग सक्ती केली जात आहे. तसे आढळून आल्यास संबंधित दुकाना दुकानावर कारवाई केली जाईल असा इशारा कृषी विभागाने दिला आहे. लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद, शेतकरी आक्रमक. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या महिनाभरापासून कांदा दरातील घसरण सुरूच असून सरासरी दर एक हजार चारशे रुपयापर्यंत खाली आल्यामुळे दर सुधारण्यासाठी केंद्राने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेने आक्रमक पवित्रा घेत लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा लिलाव बंद पाडले आहेत. तसेच निर्यात शुल्क न हटवल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिला आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर विभागातील लातूर जिल्हा हा नुकसान भरपाईसाठी पात्र पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आल्यामुळे सध्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचे आश्वासन, पण खरंच कर्जमाफी मिळणार का? अजित पवारांच्या वक्तव्यानंतर शेतकरी संभ्रमात. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भातील मोठी बातमी आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र नवीन सरकार स्थापन होऊन एक महिना उलटून गेला तरी अद्याप याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे सध्या शेतकरी संभ्रमामध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी चार ते सहा महिन्यांनी होणार असल्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितले आहे.
सीसीआयने अठ्ठावन्न दिवसांमध्ये खरेदी केला दोन लाख क्विंटल कापूस, पाच हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचे वाटप. सध्या जर विचार केला तर सिल्लोड येथील सात जिनिंगमध्ये सीसीआयने अठ्ठावन्न दिवसांच्या कालावधीमध्ये पाच हजार नऊशे शेतकऱ्यांकडून दोन लाख तीन हजार चारशे चौदा क्विंटल कापसाची विक विक्रमी खरेदी केली असून या बदल्यामध्ये शेतकऱ्यांना दीडशे कोटी सत्याहत्तर लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे नव्वद रुपयांची रक्कम ही अदा करण्यात आली आहे. भाव दोन हजार रुपयांनी पडले, तूर विकायची की ठेवायची, शेतकऱ्यांना प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर मागील वर्षी तुरीला क्विंटल मागे तेरा हजार रुपयापर्यंत उच्चांकी भाव मिळाला होता. यामुळे शेतकऱ्यांनी तूर लागवडीकडे लक्ष दिले आणि बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये तूर आल्यामुळे यंदा भाव गडगडले. महिना दीड महिन्यामध्ये तुरीचे भाव चक्क दोन हजार तीनशे रुपयांनी गडगडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. तुरीचे भाव आणखीन पडतील का की यापुढे वाढतील याचा अंदाज येत नसल्यामुळे सध्या शेतकरी संभ्रमामध्ये असल्याचे चित्र आहे. मोठी बातमी, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत, लवकरच मिळणार शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून आता धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. जादा दराने खते विक्री करणाऱ्या केंद्रावर कारवाई करण्याची मागणी, शेतकरी संघटनेचे तहसीलदार कृषी अधिकाऱ्यांना साकडे. सध्या जर पाहायला गेलं तर भेसळयुक्त खते, अनावश्यक खते आणि एम आर पी दरापेक्षा जास्त दराने खते विक्री करणाऱ्या कृषी सेवा केंद्रावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे. निकषामध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींनो स्वतःहून माघार घ्या, पैसे भरा, महिला बाल कल्याणाची सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपले नाव मागे घ्यावे, अन्यथा दंडासह रक्कम वसूल केली जाईल असे वक्तव्य माजी मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. त्यामुळे सध्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये खळबळ उडाली असल्याचे चित्र आहे. ई पीक पाहणी केली का, अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. सध्या जर पाहायला गेलं तर एक डिसेंबर पासून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात झाली होती. पीक विमा हमीभाव केंद्रावर शेतमाल विक्रीसाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक होते. त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात होते. आता त्यानुसार ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशाच शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये पीक विम्याचा लाभ हा दिला जाणार आहे.
कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती पुणे येथे कांद्याची पाच हजार तीनशे क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपयांचा मिळाला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख रुपयांचा निधी वर्ग, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता राज्यातील अनेक जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्याचबरोबर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सध्या दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप सुरू आहे. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त चार हजार एकशे सत्तर रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची सहा हजार दोनशे दहा क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपयांचा मिळाला आहे. हळदीच्या भावामध्ये झाली सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळदीला वाढती मागणी आणि कमी आवक यामुळे हळदीच्या भावामध्ये सुधारणा दिसून आली आहे. गेल्या तीन दिवसांमध्ये हळदीचे भाव बहुतांशी बाजारामध्ये क्विंटल मागे सातशे ते हजार रुपयांनी सुधारले आहेत. हळद पिकाचे वाढत असलेले नुकसान आणि सध्याची टंचाई याचा परिणाम बाजारावर दिसत आहे. अतिवृष्टी बाधित हजारो शेतकरीअनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना सध्या ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यावरती ई के वाय सी केले तरच अनुदानाची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता अतिवृष्टी बाधित हजारो शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.